सांगली विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगार महिला संघटनेच्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील या निवडणुकीतील सक्षम उमेदवार आहेत म्हणून जयश्री मदन पाटील यांना बांधकाम कामगार आणि महिला संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत, असे कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितले. आमच्या संघटनेत असणाऱ्या बेघर महिला, शेतमजूर, बांधकाम कामगार, यंत्रमाग कामगार या सर्वांच्या मते या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांना पाठिंबा द्यायचं ठरलंय. कामगार संघटनेने घेतलेल्या निर्णयानुसार महायुतीचा पराभव व्हावा यासाठी जयश्री मदन पाटील या सक्षम उमेदवार आहेत. महायुती माहिती सरकारने कामगार विरोधी धोरणे राबवलेत, एकोणतीस कामगार कायदे रद्द केलेत. हे सरकार सर्वसामान्य जनतेच्या कामगारांच्या विरोधात आहे. महायुती सरकार हे फक्त मुठभर लोकांच्यासाठीच काम करतंय. सांगली मतदारसंघातील भाजपच्या उमेदवाराचा पराभव फक्त जयश्री मदन पाटील याच करू शकतात, म्हणून या संघटनेने त्यांना जाहीर पाठिंबा दिलाय. अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी यापूर्वी महापालिका क्षेत्रात फार मोठं काम केलंय. यापुढेही ते अशाच प्रकारे काम करत राहतील असा विश्वास बांधकाम कामगार संघटना आणि महिला संघटना यांना असल्यामुळे जाहीर पाठिंबा दिलाय.
मी शंकर पुजारी मागील पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातील असंघटित उद्योगातील कामगारांच्यामध्ये, महिलांच्यामध्ये, शेतमजुरांच्यामध्ये काम करीत आलेलो आहे. ही जी विधानसभेची निवडणूक आहे, प्रामुख्याने या ठिकाणी तीन उमेदवारांच्यामध्ये लढत सुरू आहे. आमच्या संघटनेचं जे काम आहे ते सांगली जिल्ह्यातील बेघर महिला, शेतमजूर, बांधकाम कामगार, यंत्रमाग कामगार यांच्यामध्ये काम असून त्यांचे अनेक लढे आम्ही केलेले आहेत. दोन दिवसापूर्वी आम्ही कानोसा घेतला की या निवडणुकीमध्ये कुणाला पाठिंबा दिला पाहिजे, तर जमलेल्या मोठ्या संख्येने महिलांनी असं सांगितलं की आता या विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई पाटील या एक सक्षम महिला उमेदवार आहेत आणि या संसदेमध्ये भारतामध्ये सुद्धा महिलांना तेहतीस टक्के रिझर्वेशन निवडणुकीमध्ये सुद्धा ठेवण्याची चर्चा अनेक वर्षापासून सुरू आहे. परंतु ज्या सक्षम महिला असतील त्यांना संधी देणं हे सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने की वहिनींना पाठिंबा देणं सर्वांनी हे आवश्यक बनलं होतं आणि सर्वांचं असं मत पडलं की वहिनींना या निवडणुकीमध्ये पाठिंबा द्यावा, त्यांचं जे हिरा चिन्ह आहे त्याच्यावर शिक्का मारून त्यांना निवडून द्यावं. आज या मतदारसंघामध्ये अशी स्थिती आहे की वहिनींना मोठ्या प्रमाणात पाठिंबा, सपोर्ट मिळत चाललेला आहे. अर्थात कामगार संघटना म्हणून आमचं हे उद्दिष्ट आहे की युतीचा पराभव झाला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी कामगार विरोधी सर्व धोरणं राबवलेली आहेत आणि एकोणतीस कामगार कायदे रद्द करून चार लेबर कोड आणायचं काम चालू आहे, त्यालाही या महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, ते सगळ्यात श्रीमंत मंडळ आहे, बोर्ड आहे. पंचवीस हजार कोटी रुपये इथं उपकरामधून जमलेले आहेत, परंतु ह्या युती सरकारनं मागील एक वर्षामध्ये त्यातील पंधरा हजार कोटीची वाट लावलेली आहे आणि त्या सगळ्या योजना बऱ्याच बोगस ठरलेल्या आहेत. मग ते मध्यान्ह भोजन योजना असेल, पेटी देण्याची योजना असेल, पेट्या बाजारामध्ये चार हजारला मिळतात, तेरा हजार रुपये कंत्राटदाराला देतात. भांडी.